navapur तालुक्यातील धनबर्डी येथील नदीवर पूल वाहून जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पुलावरील रस्ता धनबर्डी व नागझिरी गावांना जोडणारा आहे. पूल वाहून गेल्यास दोन्ही गावांचा संपर्क तुटणार आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने व लोकप्रतिनिधींनी पाहणी करून नवीन बांधकामाला मंजुरी मिळावी अशी मागणी होत आहे. या नदीवरील पूल फार वर्षापूर्वी जुने बांधकाम केलेला असल्याने आता नुकत्याच जोरदार पावसामुळे संपूर्ण पूल पाण्याखाली गेला असून तडे गेले आहेत. नागरिक जीवावर खेळून पूल पार करतात. त्यामुळे जीवितहानी होण्याची देखील दाट शक्यता असते. जीर्ण झालेल्या पुलास तडे गेले असून डोंगर माथ्यावरील या नदीला पाणी भरपूर वाहून येते, त्यामुळे जोरदार पूर येतो. धनबर्डी येथील हा फरशी पुलाची उंची कमी असल्याने पावसाळ्यात नदीला पूर आल्यावर या पुलावरून पाणी जात असते. अशातच पुरामुळे हा फरशी पूल वाहून जाण्याची शक्यता आहे. यामुळे दोन्ही गावांचा संपर्क तुटणार अशा परिस्थितीत दोन्ही गावातील ग्रामस्थांची गैरसोय होणार आहे. धनबर्डीतील ग्रामस्थ आनंद गावित, दिनांजी गावित, दिनेश गावित, राजेश गावित, सुनील गावित, अरविंद गावित, गंगाराम गावित, रणजीत गावित, रमेश गावित आदी ग्रामस्थांनी या पुलाविषयी चिंता व्यक्त केली आहे. तसेच लोकप्रतिनिधी व संबंधित बांधकाम विभागाने नवीन पूल बांधकाम करावे अशी मागणी देखील केली आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, navapur तालुका प्रतिनिधी.
मी आनंद कुंवरजी गावित, इथला स्थानिक navapur तालुक्यातील धनबर्डी गावाचा रहिवासी. आज आम्हाला या गावातील ये जा करण्यासाठी हे पूल आहे. या पुलाची अवस्था एवढी बिकट झालेली आहे आणि या पुलावरून कमसे कम शाळेकरी विद्यार्थी आणि 800 लोकसंख्या असलेले गाव धनबर्डी इथे या गावाचा एकमेव रस्ता आहे आणि या रस्त्याची एवढी बिकट परिस्थिती झाली आहे. पूर वगैरे आला तर या फरचीवरून वरून पाणी जात आहे. त्याच्यामुळे येण्या जाण्यासाठी पूर्ण कोणताही रस्ता नाही, फक्त एकमेव रस्ता आहे. त्यासाठी प्रशासनाला मी विनंती करतो की यामुळे लवकरात लवकर पूल बांधण्यात यावे आणि या लोकांची अडचणी सोडवावी. एखाद्या वेळेस एमर्जन्सी राहिलं तर या पावसाळ्यात एमर्जन्सी राहिलं तर आपण त्या पर्यायच नाही तर करणार काय? त्याच्यामुळे अशी बिकट परिस्थिती येऊ नये या अगोदरच प्रशासनाने लक्ष द्यावे आणि या पुलाचं काम करण्यात यावे असे मी प्रशासनास विनंती करतो. तसंच नागझरी गावातील ग्रुप ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायत मेंबर आणि ग्रामपंचायतीने बी पाठपुरावा करायला पाहिजे अशी मी ग्रामपंचायतीला पण विनंती करतो.